बघा उन्हाचा एकूण सगळा हे बघितला तर थोडासा आवाजाला एकूण त्रास झाल्याचं मला असं समजलं आणि त्यामुळे फक्त एका दिवसाचा हा आराम करावा लागणार आहे आणि माझ्याकडेच याच्या आदरणीय साहेबांची सभा होती परंतु या पद्धतीनं जो उन्हाचा त्रास आहे हा अनेकांना होतो आणि त्यामध्ये सातत्यानं आदरणीय शरदचंद्रजी साहेब दिवसाला तीन तीन चार चार सभा घेत महाराष्ट्रभर ही जी धावपळ करतात तो एखादा दिवस हा आराम करावा लागेल आणि तो एखादा दिवस आराम झाला की पुन्हा पवार साहेब त्याच ऊर्जेनं आणि त्याच ताकदीनं पुन्हा महाराष्ट्र पिंजूर काढण्यासाठी सज्ज होते साहेबांची सभा म्हणजे प्रत्येक मतदारांमध्ये एक चैतन्य निर्माण होतं असा एक हे आहे मग आपली सभा होत नाही तर थोडं हे आहे हे बघा या काही गोष्टी ज्या आहेत या आपण मी स्वतः पाहतोय म्हणजे आज मी ही माझी स्वतः मी पाचवी सभा केलेली आहे आणि पाचवी सभा केलेली असल्यामुळे या सभा करताना काय धावपळ होते काय उडाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे सा, अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली पण मला वाटतं म्हणजे मला याची खात्री आहे की त्यानंतरच्या सगळ्या ज्या सभा आहेत त्या तेवढ्याच दिमाखानं आम्ही आणखी दुप्टीनं करू त्यामुळं लगेच विरोधकांनी खुश होण्याचं कारण आहे मुळात आमच्याकडे विरोधक जे आहेत शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये मुळात तेच दमी उमेदवार असल्यामुळे आणि ते कदाचित आता माघारीच्या विचारात असतील कारण त्यांनी मला आव्हान दिलं होतं की पंधरा वर्ष शिरू लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं त्यांना निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होणारे प्रश्न त्यांनी विचारले याचा पुरावा दाखवा मी पुरावा दाखवला आहे आणि आता माननीय महोदय त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर सबमरीन म्हणजेच पाणबुडी हा जर विषय असेल आणि जर माझी खासदार म्हणायला लागले असतील की माझा काय पाणबुड्या बनवण्याचा व्यवसाय आहे का तर मला वाटतं की या पद्धतीनं कुठेतरी शब्द फिरवण्याचं काम ते आहेत आणि त्यामुळे त्यांनाही थोडासा अवधी मिळेल पवार साहेबांची सभा रद्द झाल्यामुळे त्यांनाही थोडासा सावरण्यासाठी अवधी मिळेल माघार केव्हा आणि कशी घ्यायची हे ठरवण्यासाठी त्यांना अवधी मिळेल प्रश्न असा निर्यात बंदी उठवली कांदा निर्यात बंदी जी उठवली ही फसवी निर्यात बंदी उठवली आपणही सगळेजण जाणता प्रत्येक मेट्रिक टनवर पाचशे पन्नास डॉलर्स हा च चार्ज आहे आणि चाळीस टक्के हे निर्यात शुल्क आहे हे जर बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा ज्या किमतीला उपलब्ध होतो म्हणजे इजिप्तचा कांदा हा साधारणतः पस्तीस रुपयाला उपलब्ध होईल श्रीलंकेचा कांदा हा पन्नास पंचावन्न रुपयाला उपलब्ध होईल पाकिस्तानचा कायदा सा आ, कांदा हा साठ रुपयाला उपलब्ध होईल परंतु या पद्धतीचं पाचशे पन्नास डॉलरचं शुल्क त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क पाहिलं तर भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठेत वाहतूक खर्च जर होऊन त्याची किंमत ही साधारणतः पासष्ट ते सत्तर रुपये होईल स्वाभाविक इतर देशांचा कांदा हा व्यापाऱ्यांकडून जागतिक बाजारपेठेत खरेदी केला जाईल त्यामुळे ही जी निर्यात बंदी उठवल्याचं केंद्र सरकार सांगत आहे ही शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या डोळ्यातली धुळफेक आहे महाराष्ट्रात जे आहेत पंतप्रधानांपासून सात आता आठ मुख्यमंत्री आणि इतर प्रमुख नेत्या आहेत त्या सतत सभा घेतात कुठेतरी महाराष्ट्रात दशका दिसतोय का हे शंभर टक्के महाराष्ट्रातला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री दोन दोन उपमुख्यमंत्री दोन दोनशे आमदार दोन फोडलेले पक्ष त्यांची चोरलेले नेते एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देश पातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब मान्य उद्धव साहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमाग ठामपणे उभा राहण्याचा निर्णय घेतला ही गोष्ट स्पष्ट होते त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते मोदींच्या भाषणातनं विकासाचा मुद्दा गायब होऊन आता जे आहे ते हिंदू मुस्लिमांचा मुद्दा प्रकरतेने दिसून येत आहे एकंदरीतच लोकांचा विश्वास उडालाय का विकासाच्या मुद्द्यावर मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे लोकांना अजूनही विकास हवाय लोकांना हे पूर्त ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणतायत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग भिजत नाही हे प्रत्येकाला ठाऊक आहे त्यामुळे दोन कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा महागाईचं सा काय झालं ते सांगा शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडं आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू